आर्या नेर्लेकर आपले मनोगत व्यक्त करत आहे. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. आर्या नेर्लेकर.
नाही विद्या नाही, एकमेकांची जोडी नाही, बुद्धी असून चालत नाही, तयास मानव म्हणावे का? ओळखलं का मले? या सावित्री, सावित्री ज्योतिबा फुले, सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगावच्या खंडोजी नेवासे पाटलांची मी कन्या. अवघ्या नवव्या वर्षी ज्योतिराव फुले यांच्याशी माझं लग्न झालं. त्यावेळी बायांनी उमरा वलांडण्याची पद्धत नव्हती. बायकाच्या जातीनं कसं आपण भलं आणि आपलं घर भलं असं होतं. स्त्रियांना फक्त चूल आणि मूल एवढ्या पुरतंच समजलं जायचं. स्त्री पुरुषांमध्ये खूप खूप भेदभाव होता. पण या सगळ्यांवर एकच उपाय होता, तो म्हणजे शिक्षण. सुदैवानं माझ्या पतीच्या मनात शिक्षणाचा हिसाब होता. एकदा हे शिक्षणाचा प्रसार करता करता एका शाळेत गेले. तिथल्या परा नावाच्या ब्रिटिश मॅडम त्यांना म्हणाल्या, मिस्टर फुले, तुम्हाला शिक्षणाचा प्रसार करायचा आहे ना? So educated woman first, because it educated woman world house this educated. पण तुम्ही लोक वुमनला घराबाहेरच पडून देत नाहीत. So bad Mister Phule, so bad. झालं, आले की ते माझ्याकडे पाटी पेन्सिल घेऊन आणि मला म्हणाले, सावित्री आजपासून तुला शिकायचंय आणि मी तुला शिकवणार. झाला माझा अभ्यास सुरू. बे एकी बे, बे दोने चार, काना मात्रा वेलांटी, आकार उकार. झालं, समजा येऊ लागले. बघता बघता कविताही रचू लागले. आणि अशा तऱ्हेने एक जानेवारी, होय शनिवार दिनांक एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस ला आम्ही पुण्यातील भिडेवाड्यात मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली आणि मी पहिली महिला शिक्षिका आणि मुख्याध्यापिका सुद्धा झाले. शेळीसारखे जगाल तर काम तमाम होईल, शेळीसारखे जगाल तर काम तमाम होईल, पण वाघासारखे जगाल तर नाम होईल. मुली शिक्षण घ्यायला लागल्या म्हणून धर्म बुडाला, धर्म बुडाला, धर्म बुडाला असे कोल्हे कुई सुरू झाली. अहो, एखाद्या मुलीने, एखाद्या महिलेने शिक्षण घेतल्याने कोणाचा धर्म बुडतो? धर्मासाठी माणूस का माणसासाठी धर्म असतो? मी या शाळेत जात असताना माझ्यावर शेण फेकले, चिखल फेकले, दगड फेकले तरी मी सहन केले. शिवाजीला धुकले तरी मी सहन केलं. स्त्री स्त्री कोणत्याही जाती धर्मातली असो, ती नेहमी अन्यायाची बळी ठरत आलेली आहे. अहो, एखादीचा नवरा मेला म्हणून तिने सती जायचं या विरुद्ध आम्ही आवाज उठवला. इंग्रज सरकारचं मागणी सुद्धा केली आणि इंग्रज सरकारनं सगळ्या प्रथा बंद केल्या. तसेच विधवा महिला काशीबाई, तिच्या मुलाला आम्ही दत्तक घेतलं, त्याचं नाव यशवंत ठेवलं, त्याला शिकून मोठं डॉक्टर बनवलं. त्यानंतर त्यानंतर पुन्हा त्याचीच वाट पसरली. काठीत काठी घेऊन लोक पटापटा मरत होते. यशवंत आणि आम्ही रुग्णांची सेवा केली, पण तो प्ले रोग संसर्गजन्य होता. तो मलाही होणार होता, तो माझ्या यशवंतालाही होणार होता. पण आम्ही जगलो ते समाजासाठीच ना. त्याच समाजासाठी आम्ही मरणालाही पत्करलं. अरे मरणा तुझं स्वागतच आहे रे, अरे मरणा तुझं स्वागतच आहे रे. अहो सावित्रीची मी सावित्री बाई झाले, अहो सावित्रीची मी सावित्री माई झाले. बघता बघता आमच्या अठरा शाळा सुरू झाल्या. तसेच सती प्रथा, केशुपण अशा चुकीच्या गोष्टींना आम्ही विरोध केला, कारण आनंद तो होता जो आयाबायांच्या शिकण्याचा.
विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शुद्ध शूद्र खचले, इतके इतके अनर्थ गेले. म्हणूनच म्हणते मी, मुलींना वाचवा, मुलींना शिकवा. कारण मुलगा शिकला तर तो एकटा शहाणा बनतो, पण मुलगी शिकली तर अख्ख्या घराण्याला शहाणा करते. म्हणूनच म्हणते मी, मुलगी शिकली प्रगती झाली. धन्यवाद.